नमस्कार, आपण पाहत आहात MOVEMENT TV Marathi. ग्रामपंचायत गाळ्याच्या फेरवाटपासाठी ग्रामस्थांचे आमरण उपोषण, सलग 2 दिवस उपोषण सुरू. पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या नीरा ग्रामपंचायतीच्या व्यापारी गाळे वाटपात अनियमितता असल्याचा ठपका जिल्हा परिषदेच्या चौकशी समितीने ठेवला होता. यानंतर या गाळ्यांचे फेरवाटप करावं अशी मागणी नीरेतील ग्रामस्थ अनवर शेख यांनी केली होती. जिल्हा परिषदेने अनवर शेख यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याने त्यांनी बुधवारपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली. उपोषणाचा आजचा हा दुसरा दिवस असून त्यांच्या मागणीकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचं दिसतंय. या गाळे वाटपामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप अनवर शेख यांनी केला होता. यानंतर जिल्हा परिषदेच्या मार्फत चौकशी समिती नेमण्यात आली होती. चौकशी समितीने या गाळे वाटपामध्ये अनियमितता असल्याचं म्हटलं होतं. यानंतर शेख यांनी या गाळ्याचे फेरवाटप करावं अशी मागणी केली. हे गाळे गरजू लोकांना देण्यात यावेत अशी त्यांची मागणी आहे. त्याचबरोबर हे गाळे ज्या लोकांना दिलेले आहेत ते लोक ग्रामपंचायतीला केवळ 1000 रुपये नाममात्र भाडे देत असून त्यांनी ठेवलेल्या पोट भाडेकरांकडून 10 ते 12 हजार रुपये भाडे घेत असल्याने ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात मोठी घट होत असल्याचे त्यांनी म्हटलंय. जिल्हा परिषदेकडून मात्र या उपोषणाची अद्याप दखल घेतली गेली नाही. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.
61 गाळे जे आहेत ते नियमबाह्य पद्धतीने किंवा या पद्धतीने करार न करता दिलेले आहेत. तर त्यांचे वेळोवेळी पंचायत समिती, गटविकास अधिकारी आणि आयुक्तालय इथं वेळोवेळी तक्रार करूनही त्याच्यावर अजून कुठलीही कारवाई झालेली नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की जे गाळे बेकायदेशीरपणाने किंवा नियमबाह्य वाटप झालेले आहेत त्याचे फेरवाटप व्हावे.
किती गाळ्यांचं नियमबाह्य वाटप झालं काय सांगा?
सर्व गाळे, ग्रामपंचायतीचे 61 गाळे जे आहेत ते नियमबाह्य पद्धतीने वाटप झालेले आहेत.
किती गाळे?
त्यांचं उपोषणाचं पत्र आम्हाला एक साधारण आठवड्यापूर्वी मिळालं. त्यानंतर आम्ही तातडीची विशेष सभा या संदर्भात ग्रामपंचायतच्या मीटिंग हॉलमध्ये ग्रामपंचायतची विशेष सभा लावली आणि त्यामध्ये एक सविस्तर चर्चा करण्यात आली की लोकशाही पद्धतीने अनवर शेख आणि अकबर सय्यद यांनी आंदोलन उभारले, त्याचा आम्ही मानच ठेवतो. परंतु आमचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही दिलेल्या कंप्लेंटवरच जिल्हा परिषदने चौकशी लावलेली आहे अनियमिततेसंदर्भात आणि त्या चौकशी अंती हवेली तालुक्याचे BDO या ठिकाणी चौकशीला आले होते. गाळेधारकांची त्यांच्याकडून त्यांचे जबाब घेण्यात आले, ग्रामपंचायतीकडून काही दस्तावेज मागण्यात आले, ते दस्तावेज आम्ही त्या ठिकाणी सुपूर्द केले आणि त्यावर त्यांनी अहवाल तयार केला असं समजतंय. परंतु तो अहवाल जिल्हा परिषदला सीओ साहेबांकडे दिलेला गेलेला आहे आणि सीओ साहेबांकडून ज्यावेळी अहवाल पंचायत समितीला येईल, पंचायत समितीतून ग्रामपंचायतला येईल, त्यावर ग्रामपंचायतची अहवालाचा अभ्यास केल्यानंतर मग त्यावर अहवाल स्वीकारल्यानंतर तो जो काही निर्णय येईल तो निर्णयावर आमची पुन्हा एकदा बैठक होईल. वेळ प्रसंगी तो ग्रामसभेत ठेवला जाईल आणि वेळ प्रसंगी यांच्याबरोबर चर्चा करून तो अहवाल स्वीकारल्यानंतर त्यांच्यावर चर्चा करून त्यामध्ये काय अनियमितता आढळली असेल किंवा निदर्शनं झाली असेल तर ती कशी चूक सुधारता येईल याच्यावर निश्चितपणे ग्रामपंचायत विचार करेल. त्या निमित्ताने आज राऊत साहेब, ग्रामविकास अधिकारी राऊत साहेब, आपल्या गावचे प्रथम नागरिक सौ तेजश्रीताई काकडे, विजयजी शिंदे आणि मी स्वतः दादासाहेब गायकवाड त्यांना विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो की तुम्ही जोपर्यंत अहवाल येत नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की जिल्हा परिषदने अहवाल ताबडतोब द्यावा, परंतु माझ्या माहितीप्रमाणे गेले 3 महिने इलेक्शनची धामधूम असल्यामुळे कदाचित त्या ठिकाणी अधिकारी वर्ग आचारसंहितेमुळे वेगळ्या कामामध्ये होते. आता आचारसंहिता परवा रिलीज झाली तेव्हापासून आता कामाला जिल्हा परिषद लागलेली आहे. मला नजीकच्या काळात आठवडाभराच्या काळामध्ये निश्चितपणे ते अहवाल आम्हाला प्राप्त होईल अशी अपेक्षाही आम्ही करतो आणि त्या निमित्ताने अनवरला आणि अकबरला विनंती करतो की त्यांनी ह्या उपोषणापासून परावृत्त व्हावं.
अकबर हसन सय्यद, नीरा शिव तक्रारचा रहिवासी. गेले 2 वर्ष झाला आम्ही गाळ्याचा ॲग्रीमेंट झालं नाही म्हणून शिवसाहेबांकडे तक्रार दिली होती. त्याची चौकशी झाली. चौकशी होऊन अहवाल सुपूर्त झाला. अहवालात शिवसाहेबांच्या अनियमितता झालेलं सिद्ध झालं. गेले 6 महिने झाला आम्ही शिवसाहेबांकडं जाऊन लेटर देतोय की तुम्ही अनियमितता झाले सिद्ध झालेलं आहे तर तुम्ही त्याचं फेरवाटप करा. नियमाप्रमाणे ज्याला ज्याला म्हणजे जी नियम आहेत त्या नियमाच्या हिशोबाने ते गाळ्याचं फेरवाटप झालं पाहिजे. तसं वारंवार तक्रारी देऊन, वारंवार अर्ज देऊन शिवसाहेबांनी दखल न घेतल्यामुळे आम्ही आज उपोषणाला बसलो.